नमस्कार मंडळी, मराठी news kattaमध्ये आपलं खूप स्वागत आहे. तर मंडळी, झी मराठी वाहिनीवरील शिवा ही मालिका सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर जाऊन पोहोचलेली आहे. शिवा आणि आशूने प्रेक्षकांची मने जिंकून घेतली आहे. तर मंडळी, शिवा मालिकेत येणाऱ्या काही भागांमध्ये मोठा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. झी मराठीवर नुकताच एक प्रोमो शेअर होताना आपल्याला दिसत आहे. सीताई ही शिवाच्या हातात तिचे जुने कपडे देताना म्हणते की एवढंच राहिलं होतं तुझं आमच्या घरी, तुझा आणि आता आमचा काहीही संबंध नाही. तेव्हा शिवा ते कपडे घेते आणि सीताईला म्हणते की तुम्ही खूप सोपं केलं आहे माझ्यासाठी, कारण आशू माझ्या प्रेमात पडला तो या जुन्या रूपातच. याचाच अर्थ शिवा आता बदलणार आहे असं दिसतंय. तर मंडळी, आता शिवा आपल्याला बदललेली पाहायला मिळणार आहे. शिवा आता पूर्वीच्या रूपात पाहायला मिळणार आहे. शिवा साडीमध्ये दिसणार नाहीये, तर शिवा आता पॅन्ट शर्टमध्ये दिसणार आहे. तिचा डॅशिंग अंदाज आणि तिची भाईगिरी आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, तुम्ही शिवाला पाहण्यासाठी किती उत्सुक आहात ते नक्की कमेंट करून सांगा आणि मालिका विश्वातील अशा अनेक प्रकारच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी मराठी news kattaला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.